आज मी अत्यंत पौष्टिक आणि औषधी अशी टाकळ्याची भाजी बनवणार आहे. इथे मी टाकळा साफ करून घेतले, स्वच्छ अशी पानं काढून घेतली आहे बघा. थोडा टाकळा असा कोवळा घ्यायचा, हा थोडासा जुना आहे, फक्त आपल्याला ही पानच घ्यायची आहेत. अशी मी सर्व पानं काढून घेतली आहेत. हा वर्षातून एकदा येणारी भाजी आहे, तेव्हा नक्की एकदा तरी बनवून खायची. मी इथे सर्व भाजी साफ करून घेतली. आता आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. एक मी भांडं घेते आणि त्यामध्ये पाणी घालून घेतलं. आता ही भाजी घालून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे भाजी. थोडंसं मीठ घालते मी. अशी 5 मिनटं ठेवते मीठ घालून आणि नंतर धुवून घेते, पाणी नितळून घेते काढून मी. काही कीड वगैरे असेल काय असेल तर मिठामुळे कसं मग निघून जाईल ते. आता अशीच मी 5 मिनटं ठेवते आणि स्वच्छ धुवून घेते. मी इथे भाजी धुवून घेतली आणि असे चाळणीमध्ये पाणी नितळत ठेवलेलं. आता पाणी नितळलं गेलं आहे. भाजी चिरून घेते. इथे अशी थोडी थोडी भाजी घ्यायची, जशी आपण मेथीची भाजी कापतो तशी, आणि बारीक चिरून घ्यायची. या भाजीला थोडासा असा उग्र वास असतो, त्याच्यामुळे शक्यतो कोवळी भाजी मिळाली ना तर ती कोवळीच घ्यायची. अशी बारीक एकदम चिरून घ्यायची. मी ते आता सर्व भाजी अशी चिरून घेते. मी ते आता सर्व ही भाजी चिरून घेतली आहे. आता भाजी बनवायला घेते. इथे मी भाजी बनवायसाठी लोखंडी तवा ठेवला आहे. पालेभाज्या शक्यतो लोखंडी तव्यावर चांगल्या वाटतात. इथे मी 2 चमचे तेल घालून घेतलं. इथे एक कांदा चिरून घेतला आहे, तो घालून घेते. आणि हिरव्या मिरच्या घेतल्या 4, अशा लांबट कापून घेतलेत. तुम्ही बारीक तुकडे करून घेतले तरी चालेल. असं लांब कापल्या ना मिरच्या की असं तोंडात येत नाही, नाहीतर भाजीमध्ये कळत नाही ना. आता हलकासा कांदा लाल करून घ्यायचा आहे. इथे आता हलकासा कांदा लाल झालाय. जी भाजी चिरून घेतलेली ना ती आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे. इथे सर्व भाजी घालून घेतली. थोडीशी हळद घालते पाव चमचा एवढी, आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ शक्यतो कमीच घालायचं आहे पालेभाजीला, शिजल्यानंतर कमी होते.
गॅस कमी करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. मी इथे भाजी आता व्यवस्थित मिक्स करून घेतली, ढवळून घेतली अशी. झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये जरा ढवळून घ्यायची परतून. आता मी भाजी शिजवून घेते. इथे मी भाजी शिजत ठेवलेली, आता झाकण काढून घेते. एक दोन वेळा मी परतून घेतली भाजी, परत एकदा ढवळून घेते. पटकन होते ही भाजी. आणि पहिला जरी उग्र वास आला ना, शिजल्यानंतर वास नाही येत त्याचा. काही जण भाजी उकडून पाणी पिळून घेतात, पाणी टाकून देतात, पण मी नाही टाकत, मी अशीच भाजी बनवते. आता आपल्या याच्यामध्ये घालायचं आहे खूप सारं खोबरं. मालवणी पद्धतीमध्ये आहे त्याच्यामुळे खोबरं तर आलंच. खोबरं घालून घेतलं, मिक्स करून घेते. ह्या भाजीबरोबर ना भाकरी छान वाटते. इथे मी खोबरं घातलं आणि झाकण ठेवते, तोपर्यंत मी भाकरीसाठी पीठ मळून घेते. परत एकदा झाकण ठेवते 1 मिनिटासाठी. इथे मी खोबरं घातलं आणि भाजी शिजत ठेवलेली. इथे आपली भाजी तयार झाली आहे मस्त अशी. आता मी गॅस बंद करते आणि भाजी काढून घेते. इथे मी भाजी काढून घेतली, परत गॅसवर तवा ठेवलाय. इथे भाकरी बनवून घेतली आहे, मी शेकायला गेली. भाकरी घालून घेतली आहे मी. थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. भाकरी बरोबर मस्त छान वाटते भाजी. एका बाजूने थोडी शेकली की लगेच परतून घ्यायची. मी भाकरी परतून घेतलेली, आता दुसऱ्या बाजूने पण बघायची. सगळ्या बाजूने असं शेकली गेली पाहिजे, कच्ची नाही राहिली पाहिजे भाजी. भाकरी व्यवस्थित शेकली गेली पाहिजे. मस्त आपली टम्म फुगलेली भाकरी बघा तयार आहे, सुंदर अशी. मी आता अजूनही अशीच भाकरी बनवून घेते. इथे मी अगदी पारंपरिक पद्धतीने टाकळ्याची भाजी बनवली आहे, त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी खूप मस्त वाटतं. अगदी गावच्या पद्धतीने बनवली भाजी मी. ही तुम्हाला रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.